गरमागरम कटोरल्याची भाजी तयार आहे. हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण शिकणार आहोत की कटुरल्यांची भाजी कशी बनवतात. सर्वात आधी तर ह्या भाजीचं जे नाव आहे ना, सगळ्या भागात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं नाव आहे. तर आमच्याकडे याला कटुरले किंवा कटुले असंही म्हणतात. आणि हे पावसाळी पीक असल्यामुळे ते हे पावसाळ्यातच खाण्याची मज्जा आहे आणि खूप चविष्ट गुणधर्म असलेली ही भाजी आहे. आणि खूप सोप्या साध्या सरळ पद्धतीने रानभाज्या हे केल्या जातात आणि त्या अगदीच खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर ह्या भाजीचं विशेष असं आहे की ही जी भाजी मी बनवलेली आहे ना, म्हणजे फर्स्ट टाईमच ट्राय केलं आहे मी ॲक्च्युली. तर ही मला माझ्या आजीने शिकवलेली नाही आहे, मम्मीने शिकवलेली नाही आहे, सासूआईने सुद्धा शिकवलेली नाही. तर चक्क ही भाजी जी मी शिकली आहे ती माझ्या हजबंडकडनं. तर मग ही माझ्यासाठी सुद्धा खूप स्पेशल आहे. तर मग चलो ही कशी बनतात ही भाजी बघूया. तर फ्रेंड्स, मी ही भाजी 80 रुपये पाव प्रमाणे घेतलेली, कारण स्टार्टिंगला पावसाळ्यात असताना तर रेट थोडा हाय असतो, पण तेव्हाच चविष्ट आणि छान लागते. तर अशा प्रकारे हे कटुरले, कंटुरले, कटोरले, कटोळी, कटुले बरेच असे हिला नावं आहेत. आपण याला ना मिठाच्या पाण्यात थोडंसं असं चोळून चोळून भिजत ठेवायचं आहे. का कारण ही रानभाजी असल्यामुळे याच्यावर माती वगैरे धूळ अशी बऱ्यापैकी साचलेली असते. ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच याच्यात किती सारं माती वगैरे निघालेली आहे. तर आपण बघितलं ना की ती स्वच्छ करून घेतलेले हे कारल्यासारखे कटुरले आहे. आणि सेम याचं जे आवरण असतं ना, हे वर असंच असतं जाडसर, आणि याला सेम आपण कारल्यासारखं असं कापून घ्यायचं आहे. तुम्ही याला उभं पण कापू शकता किंवा असं गोल गोल कारल्याप्रमाणे कापू शकतात. आणि ही भाजी जर आणली ना, ही लगेच करावी. त्याच्यानंतर काय होतं की पिवळी पडत जाते ना, मग आतलं ते बिया खूप कडक होत जातात आणि ते चांगलं नाही लागत. त्याच्यामुळे बघू शकता असं याच्या आजूबाजूचे असे काप कापून घ्यायचे आणि जी खराब आहे ती टाकून द्यायची भाजी. आणि जे मधल्या जाडसर बिया असतील ना, ते आवर्जून काढा. आणि हे अशा प्रकारचं पिवळसर लालसर झालेलं ते घ्यायचं नाही आहे. तर अशा प्रकारे एवढी घाण याच्यातून निघालेली आहे, म्हणजे आजूबाजूचं कापून वगैरे. तर आपली भाजी आता कापून वगैरे व्यवस्थित रेडी आहे. आणि इथं बघू शकता जे असे थोडे कोवळं कोवळं असेल ना, तर ते नाही काढायचं, कारण ते चांगलं असतं. फक्त जे जाडसर असं पिकलेलं बियाण टाईप होतं ना, तर ते काढून टाकून बाकीचं जे काय आहे ते आपल्याला व्यवस्थित असं कापून वगैरे घ्यायचं आहे. तुम्ही याचा बारीकच शेप कापायचा, कारण ते शिजायलाही इझी जातं. तर अशा प्रकारेही कापू शकतात किंवा गोलसर पण कापू शकतात. काही जण तर याला थोडं असं मसाला वगैरे भरून करण्यासाठी सुद्धा अर्धे काप करून सुद्धा याची भाजी तयार होते. तर मग चला आता साहित्य बघूया. या खूप सिंपल पद्धतीने करायच्या असतात, खूप मसाले नाही टाकत. तर याच्यात मी भरपूर असा कांदा घेतला आहे बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे, कापून असा लसूण घेतलेला आहे. त्याच्यानंतर मसाल्यांमध्ये गरम मसाला, एक मिरची, हळद आणि लाल मसाला. याच्यात तुम्ही फक्त मिरच्याही टाकू शकतात, पण म्हटलं तर थोडं आपण असं करूया. त्याच्यानंतर मीठ आणि धने पावडर, यात तुम्ही जिरे पावडर ॲड केली तरी चालणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा मसाला रेडी करून घेतलेला आहे, म्हणजे कसं भाजीला वेळ लागत नाही. आता भाजी करायला घेऊया. इथं मी कढई घेतली, याच्यात तेल टाकलेलं आहे आणि हे सर्व कापलेले आपले कटोरले तेलामध्ये आपल्याला थोडे नॉर्मल असे फ्राय करायचे आहे, जेणेकरून ते सॉफ्ट होतील. आता तेच काढून आपण त्याच तेलात त्याच कढईत आपण हे सर्व जिन्नस टाकायचे आहे. छान तेल तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं. जिरं छान फुललं त्यानंतर आपल्याला ॲड करायचं आहे लसणाच्या या कापलेल्या पाकळ्या. त्याच्यानंतर हा भरपूर असा आपला कांदा, त्याच्यानंतर थोडंसं हिंग आणि मस्त याला ना कलसून घेऊन थोडंसं झाकून द्या. आपला कांदा इथं मऊसूद शिजला की आपले जे मसाले आहेत थोडेसे त्यात हिरवी मिरची सगळं काही टाकून ते पण सुद्धा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ आणि थोडीशी यात कोथिंबीर ॲड केलं ना, तेलामध्ये कोथिंबीरचा स्वाद इतका छान येतो की तुम्ही नंतर तुम्हाला चवीला समजेलच. आणि पुन्हा आपण थोडंसं शिजून आपले जे थोडेसे फ्राय केलेले कटुरले आहेत, कटोरले आहेत ते पुन्हा एकदा सगळं जिन्नसमध्ये छान असं मिक्स करून त्याच्यावर उरलेली आपली कोथिंबीर टाकून द्यायची आहे. पुन्हा एकदा झाकून द्या आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून एक ताट घ्यायचं आहे त्या मापाचं, त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून त्याला पुन्हा एकदा छान शिजवून घेतलेलं आहे. आणि सतत आपल्याला चेक करायचं आहे, कारण वरून पाणी ठेवल्यामुळे ना खाली भाजी लागत नाही. आणि ही भाजी व्हिडिओ बनवण्यासाठी मी बिलकुल प्रिपेअर नव्हते. तुम्ही बघू शकता साईड बाय साईड माझा स्वयंपाकही चाललेला आहे. आणि इथं आपण मस्त शेंगदाण्याचं हे बारीक कूट टाकलेलं आहे. मी थोडंसंच टाकलं आहे, तुम्हाला अजून आवडत असेल तर अजून टाका. आणि पुन्हा हे सर्व मिक्स करून द्या आणि आपली भाजी इथं जेवणासाठी रेडी आहे. तर मग या जेवायला. फ्रेंड्स, अशा छान छान व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. Till then bye.